लक्ष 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 लक्ष.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जिल्हा प्रशासनाचं काम उल्लेखनीय. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी नाशिक जिल्हा प्रशासनाने केलेलं नियोजन, मतदानाचा वाढलेली टक्केवारी व केलेलं काम उल्लेखनीय आहे, अशा शब्दात महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव तथा मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी कौतुक केलं. यावेळी बैठकीस विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हा अधिकारी जलज शर्मा, नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्यासह पंधरा विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी प्रत्यक्ष व दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यात संवाद साधत निवडणूक कामकाज संदर्भात केलेला आलेला अनुभव, त्यांना आलेल्या अडचणी याबाबत सविस्तर चर्चा केली व मार्गदर्शन सूचनांचे स्वागत केले.